नमस्कार, मी कोमल गवस, गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत वैयक्तिक प्रगतीबरोबरच सामाजिक विकास साधणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तींच्या असामान्य प्रेरक कथा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहत आहोत. सकारात्मक बदल घडवण्याचा हा प्रयोग अनेकांच्या आयुष्यात आशेचा किरण आणू शकतो. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूया आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नियोजनबद्ध शेती करता येते हे दाखवून दिलं आहे अकोला जिल्ह्यातल्या विजेंद्र वरोकार या युवा शेतकऱ्यानं. विजेंद्रनं विनाचालक ऑटो पायलट ट्रॅक्टरद्वारे जीपीएस प्रणालीच्या माध्यमातून पेरणीचा आधुनिक प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. जाणून घेऊयात या नव्या तंत्रज्ञानाविषयी.
शेतीची कामं करण्यासाठी वेळेवर मजूर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. यावर उपाय म्हणून अकोला जिल्ह्यात यावलाखेड इथल्या तंत्रज्ञान स्नेही विजेंद्र बोरकार या युवा शेतकऱ्यानं पेरणीचा नवा प्रयोग केला आहे. तंत्रज्ञानाचा वापर करत विजेंद्र यांनी आपल्या शेतात विनाचालक ऑटो पायलट ट्रॅक्टरद्वारे पेरणीचा आधुनिक प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. ही यंत्रणा जी पी एस तंत्रज्ञानावर आधारित आहे. विजेंद्र यांनी जी पी एस कनेक्टर या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी केली आहे. यासाठी जर्मन तंत्रज्ञानाचे उपकरण लावण्यात आले आहेत. हे उपकरण शेतीच्या एका बाजूला ठेवावं लागतं. जी पी एस कनेक्टरद्वारे ते उपकरण ट्रॅक्टरशी जोडलं जातं. यावरून विनाचालक ट्रॅक्टरचं संपूर्ण नियंत्रण होतं आणि या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका सरळ रेषेत पेरणी होत असल्यानं शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर ठरत आहे.
आपल्या देशात मुळात जमिनीचे तुकडे पद्धती आहे. फॉरेनमध्ये शेतीचे प्लॉट खूप मोठे मोठे असतात, तिथेही जास्त सक्सेस आहे. पण तरीही आम्ही तो प्रोजेक्ट करायचा म्हणून ठरवलं. एक साधारणतः पाच एक लाख रुपयाची कॉस्ट पडली, आम्ही ती बोलावून घेतली. जर्मन टेक्नॉलॉजी आहे. आता विदाऊट ड्रायव्हर पूर्ण शेतीची पेरणी होते आणि एका सरळ रेषेत होते. म्हणजे आता जेव्हा डवरणी आणि वखरणीची वेळ होईल तेव्हा साधारणतः पिकाचं होणारं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान कमी होईल. हा याचा सर्वात मोठा फायदा आहे. आणि अवांतर ट्रॅक्टरची कामं करताना ड्रायव्हरची मजुरी आणि पेरणीची मजुरी याच्यामध्ये चौपटचा फरक असतो. साधारणतः पंधराशे ते दोन हजार रुपये पर डे ड्रायव्हर घेतो आणि मॅन्युअली ते शक्य नाही.
ट्रॅक्टरवर जी सिस्टीम बसवलेली आहे ते सिस्टीम इथं जो बाजूला तुम्ही ट्रायपॉड बघताय त्याला आहे आणि हा ट्रायपॉड डायरेक्ट अटॅच आहे सॅटेलाईटला. म्हणजे एका सरळ रेषेतच पेरणी होईल याची शाश्वत हमी आहे. आता जेव्हा पीक निघेल तेव्हा पूर्णतः लक्षात येईल, पण सध्या जरी बघितलं तरी ते एका सरळ रेषेत होते. म्हणजे डवरणी, वखरणी, पुढची मशागत हे अत्यंत सोपं होईल.
हा प्रयोग शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतो, असं आत्मा प्रकल्प संचालक मुरली इंगळे यांनी व्यक्त केलं आहे.
आपल्याला खरं म्हणजे महत्त्वाचं जेव्हा वखरणीच्या वेळेस आणि यापुढे चालून आता ड्रोनद्वारे फवारणी करून म्हणजे पूर्णतः यांत्रिकरण पद्धतीनं यांच्या शेतावरती आपण प्रयोग आपण बघत आहोत. आणि याच्यापुढे यांचं बारीक ऑब्झर्वेशन घेऊन याच्यामधले जे काही प्रॉस आणि क्रॉन्स आहेत, फायदे तोटे, त्याचा परिपूर्ण अभ्यास करून याच्यामध्ये शासनाकडे आपण याचा एक पाठपुरावा करू. नक्कीच आपला जरी याच्या क्षेत्रधारणा आपल्याकडे सीमांत शेतकरी आणि अल्पभूधारक शेतकरी मोठे आहेत, तर याच्यामध्ये यांनी एकत्र गटानं करून आपल्याकडे जे काही आता आत्म्याअंतर्गत आणि इतर आपल्या कृषी क्षेत्राअंतर्गत आणि इतर संलग्न विभागांतर्गत जे काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन झालेल्या आहेत त्यांच्यामार्फत आपण नक्कीच याच्यामध्ये पुढाकार घेऊया.
शेती विकसित करण्यासाठी अनेकदा विविध प्रयोग राबवण्यात येतात. विजेंद्र यांनी राबवलेला हा प्रयोग शेतकऱ्यांसाठी नक्कीच पथदर्शी ठरेल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.